Chhatrapati Sambhajinagarमध्ये आज शहराला हादरवणारी घटना घडली. आज सकाळच्या सुमारासच धावत्या असलेल्या जळगाव रोड समोरील हे काळा गणपती मंदिर जे आहे या ठिकाणी एक कार येऊन धडकली आणि या कारनी धडक दिल्यानंतर जवळजवळ पाच जण जखमी झालेले आहेत. यातील एक जण गंभीर आहे तर एक जण ठार झाल्याचं आपल्याला समजतंय. आपण बघू शकतो की मागे जो आहे हा सर्व शहरातील सर्वात मोठा असलेला व्ही I P road म्हणून ओळखला जाणारा जळगाव रोड आहे. मात्र या रोडचं काम सुरू आहे, त्यामुळे सर सर्व्हिस रोडवरती जो आहे हा भार मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि सकाळची वेळ असल्याने मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात भक्तांची सुद्धा गर्दी होती. त्याचप्रमाणे जे आहे पुजारी आणि काही साफसफाई कर्मचारी काम करत होते. तर मंदिराच्या डाव्या बाजूने जे आहे एक भरधाव कार आली आणि त्या कारने जे आहे इथं असलेल्या लोकांना जे आहे हे डॅश केलेलं आहे. माझ्यासोबत काही जण आहेत. काय सांगाल नेमकं काय घडलं होतं?
सर, सकाळी काय झालं, ती कार पूर्वेकडून आली आणि गणपती मंदिरासमोरच कर्मचारी होते गणपती मंदिराचे, त्यांना उडवलं. त्या त्याच्या अगोदर साकोळकर हॉस्पिटल समोर दोन तीन मोटरसायकली उभ्या होत्या, त्यांना पण उडवलं. आणि ते उडवत उडवत नवजीवन ॲट हॉस्पिटल समोर येऊन गाडी बॅरिकेडला धडकून थांबली.
हम्म.
त्याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा जण जखमी झालेले, त्यात दोन जण अति सिरियस होते. ज्यावेळेस त्यांना आम्ही गाडीमध्ये उचलून टाकलं, त्यात एकामध्ये तर काही जीव नव्हता.
बर, काय महिला होती पुरुष?
पुरुष होते सर, कर्मचारी पुरुष होते दोघं पण. हा, आणि तिसरे पण त्यांचा हात आणि पाय फ्रॅक्चर झालेलं होतं, पूर्णपणे कोलॅप्स होते.
बर, जो कार चालक होता तो तरुण होता की कसा?
तरुण होता सर, चाळीस बेचाळीस वया वयाचा पर्सन होता.
काही मद्यधुंद आढळला?
नाही सर, नाही, ते पण मदतीला थांबले होते, पण लोक त्यांच्यावर धावून गेले, त्याच्यामुळे मग ते नंतर पोलीस स्टेशनला वगैरे कुठेतरी निघून गेले.
नक्कीच आपण बघतोय की मोठी घटना आहे ही आणि प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याप्रमाणे आपण बघतोय की मंदिराच्या कठाड्यांचं सुद्धा किती मोठ्या प्रमाणामध्ये हे नुकसान झालेलं आहे. आणि इथून पुढे याला धडकून म्हणजे या पायऱ्यांचा सुद्धा आपल्याला चुरा झालेला आपल्याला बघायला मिळतोय. अशा पद्धतीने एवढ्या जोरात हा कार चालक आला आणि आपण पुढे आपण बघू त्यांनी गाड्या कशा पद्धतीने उडवलेल्या आहेत. या गाड्या सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो. आता सध्या कार चालक जो आहे हा पोलिसांच्या ताब्यात आहे असं प्राथमिकरित्या कळतंय. चाळीस ते बेचाळीस वर्षाचा हा कार चालक होता. आपण आधी त्या जरा दुचाकी दाखवूया जी ज्या या कारच्या अपघातामध्ये ज्या आहे या चिरडल्या गेल्या. सुदैवानी या ठिकाणी मोठी गर्दी असती, मात्र ही गर्दी जी आहे हे गणपती मंदिराच्या तिथल्या कर्मचाऱ्यांना जे आहे या कारने उडवलं. गर्दीच्या वेळी ही सगळी घटना घडली आणि या ठिकाणी आपण बघतोय त्या मोटरसायकलचा सुद्धा अक्षरशः चुराडा झालेला आहे. एवढी भरधाव वेगामध्ये जी आहे ही कार होती आणि या सर्व्हिस रोडवर नेहमी जी असते ही वर्दळ असते, त्यातली त्या जळगाव रोडचं काम सुरू आहे आणि त्यामुळं इथली वर्दळ जास्तीची होती. सकाळच्या वेळेला मंदिरामध्ये भक्तजनांची गर्दी सुद्धा असते, त्याचप्रमाणे मंदिराचे कर्मचारी हे साफसफाई करत होते, पुजारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आणि असं कळतंय की जे जखमी आहेत किंवा जे मृत आहेत त्यांच्यापैकी मोस्टली जे आहे हे मंदिराचे कर्मचारी आहेत. सुदैवानी या रोडच्या दोन्ही बाजूला जे आहे वृद्ध नागरिक सकाळी मॉर्निंग वॉक करत असतात किंवा गणपती मंदिरामध्ये सुद्धा सकाळच्या वेळेला गर्दी होत असते.
अ, त्यामुळे कुठे ना कुठेतरी अ, हे लोक वाचलेले आहेत. अ, या रोडच्या आपण डाव्या बाजूला बघू शकतो की कदाचित ही गाडी जर या साईडला आली असती तर एवढी मोठी जीवितहानी वाचली असती. मात्र हे मंदिर जे आपण बघतोय, अ, या मंदिराच्याच नेमक्या कठड्याला ही गाडी धडकली आणि इथेही ती थांबली नाही, तर इथं माणसांना चिरडून ही गाडी जी आहे ती नवजीवन हॉस्पिटल जे इथून थोडंसं पुढं आहे त्या ठिकाणी जाऊन धडकली आणि त्यानंतर जे आहे कार थांबली. असंही कळतंय की कार चालक जो आहे हा का तिथून उतरून त्यांनी पलायन करण्याचा प्रयत्न केला, लोकही त्याच्या अंगावरती चालून गेले होते. मात्र आज सकाळी सकाळी ज्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे त्यामुळे पुन्हा एकदा एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे की जे सर्व्हिस रोड आहे किंवा जी श- या, अ, जळगाव रोडची वाहतूक आहे याच्यावर कोणाचं नियंत्रण आहे का? कारण ज्या पद्धतीने अ, काही आणखी काही नागरिक माझ्यासोबत बोलण्यासाठी, काय सांगाल?
अ, सर, झालेली घटना तर अत्यंत दुर्दैवी आहे, परंतु अ, वारंवार अशा घटना घडतातच आहेत. फक्त ही घटना गंभीर झाल्यामुळं सर अ, याच्यावर म्हणजे लक्ष गेलं, परंतु पलीकडचा जो जळगाव रोड आहे ना, त्याच्यामुळं सर बऱ्याचशा नागरिकांची गैरसोय होते. आणि सुदैवाने आज बाप्पाचीच कृपा म्हणावी काहीतरी, आज चतुर्थी नव्हती, पण यदा कदाचित जर आज इथं चतुर्थी असती ना सर, तर इथं जवळपास अ, एक अ, शंभर ते दीडशे लोक इझिली त्या गाडीने चिरडले असते. त्यामुळे सर कसं आहे, अ, हे जे पलीकडचा जो रोड आहे जळगाव हायवे, त्याच्यावरची जी पलीकडची वाहतूक आहे तिथून पण येताना जाताना सर मोठमोठे ट्रक ट्रॅक्टर्स येत असतात, तर तिकडं पण अशी घटना घडू शकते. त्याच्यामुळे हे जे हायवे याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हायला पाहिजे.
नक्कीच आपण बघतोय की गर्दीच्या वेळी जर हा अपघात झाला असता तर मोठी जीवितहानी या ठिकाणी होऊ शकली असती, मात्र ती आता टळलेली आहे. ज्या पद्धतीनं या कार चालकानं बेधुंदपणे गाडी चालवलेली आहे त्यानंतर आता पोलीस काय कारवाई करतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या तरी असं कळतंय की चार जण जखमी आहेत, एक जण गंभीर जखमी आहे, तर एक जण जागीच जो आहे या का- कारमध्ये अपघातामध्ये त्याचं निधन झालेलं अ, आपल्याला कळतंय. अ, सध्या सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकतो अ, काही स्थानिक आहेत ते आता चर्चा करतायत की नेमकी घटना का घडली, कशी घडली. अ, मात्र जी घटना घडली अत्यंत दुर्दैवी होती आणि शहरामध्ये अशा प- घटनांना आळा बसावा अ, हीच मागणी आता स्थानिकांकडून करण्यात येते. लोकमतसाठी अमेय पाठक, chhatrapati sambhajinagar.